आमचं असं झालंय, आम्ही इकडून काहीतरी जास्तीचं मिळेल, रास्त मिळेल, न्याय मिळेल या अपेक्षेनं घरचं आहे ते सोडून द्यायला लागलो. तबाह कर गई पक्के मकान की ख्वाहिश, हम गाव के कच्चे मकान से भी गए. आणि ह्या लोकांना काहीच करायचं नाही असं वाटतं. आम्हाला अशी अपेक्षा होती की हे कोणीतरी नेते मंडळी इथं घेऊन येतील, पण तसं काही झालं नाही. वेळ निघून चालली आहे. जे काही करायचं असेल नसेल करायचं तर ते स्पष्टपणे सांगा, परंतु अंधारात झोपीत दगड टाकू नका, ही माझी विनंती. नांदेड Jalna समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या सत्याग्रहाला आज नव्याण्णव दिवस पूर्ण झालेत. उद्याचा सूर्य शंभरी घेऊन उगवेल. रोज वेगवेगळ्या आशा अपेक्षा घेऊन आम्ही इथे येतो. कुठल्या ना कुठल्या दिवशी कुठले तरी वरिष्ठ अधिकारी, मंत्री दर आठवड्याला कोणी ना कोणी येत असतं. आज महसूल मंत्री Bawankule साहेब Jalnaच्या दौऱ्यावर आहेत. सध्या ते जा Jalnaत आहेत. आम्ही अशी मागणी केली होती दोन दिवसापूर्वी की त्यांच्या दौऱ्यात शेतकऱ्यांच्या भेटीचा कार्यक्रम समाविष्ट करण्यात यावा. म्हणजे याच्यावरून कळतं की यांना शेतकऱ्यांशी किंवा सर्वसामान्यांच्या प्रश्नाशी काही देणं घेणं नाही. आमचं असं झालंय, आम्ही इकडून काहीतरी जास्तीचं मिळेल, रास्त मिळेल, न्याय मिळेल या अपेक्षेनं घरचं आहे ते सोडून द्यायला लागलो. असं म्हणले जातं की नांगर फिरवला, पण आता आमचं नांगर फिरवला म्हणायला बी हे नाही, जे आलंय पेरलंय ते हातात येतं का नाही, म्हणजे पिकाच्या वर तण झालंय म्हणून तिकडं मन रमाना. म्हणजे आम्ही सगळीकडून चाललोय. तर ते एक शायर असं म्हणतो की तबाह कर गई पक्के मकान की ख्वाहिश, तबाह कर गई पक्के मकान की ख्वाहिश, हम गाव के कच्चे मकान से भी गए. म्हणजे तिकडं घर पडायला आलं, तिकडं पाहणं होईना, शेती पडीत पडायला आली प ते पाहणं होईना, आणि आम्ही आपलं काहीतरी एक कोटी मिळते आणि दोन कोटी मिळते, गाईसाठी गोठा बांधू, आईवडिलांसाठी घर बांधू, विहीर विहीर करू का, म्हणजे अशा एक भावना विश्वात आम्ही रमलेलो आहे, कल्पना विश्वात रमलेलो आहे. आणि ह्या लोकांना काहीच करायचं नाही असं वाटतं. आता बघू सोमवार मंगळवारपर्यंत काय तोडगा निघतो. तसं तर हे पोलीसवाले आज इथं दिस दिसायला लागलेत मोठ्या प्रमाणावर. मला डी वाय एस पी साहेबांचाही फोन आला होता. त्याचं कारण असं आहे की आम्ही परवा हे बी जाहीर केलं होतं की आम्ही Bawankule साहेबांचा कार्यक्रम होऊ देणार नाही, परंतु नंतर मी सगळ्यांना सांगितलं की तसे नको, भावना ज्या आरी जाऊन चालणार नाही. आपण गेल्या नव्वद नव्याण्णव दिवसापासून शांततेनं सन्मार्गानं आंदोलन केलंय. आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाही, प्रशासनालाही अडचणीत आणायचं नाही आणि जरी मंत्री असतील, त्या शासनावर आपला रोष जरी असेल तरी त्यांचा सन्मान व्हावा, त्यांच्या सन्मानाला कुठे ठेस पोहोचू नये म्हणून हा तो कार्यक्रम आम्ही रद्द केला. आम त्यामुळं आम्हाला अशी अपेक्षा होती की हे कोणीतरी नेते मंडळी इथं घेऊन येतील, पण तसं काही झालं नाही. असो, आम्ही आमच्या काम मार्गाने चालणार आहेत. जोपर्यंत तोडगा निघत नाही आम्ही तोपर्यंत याच मार्गाने चालणार आहेत. पण ज्या दिवशी असं काही वाटेल की आता यांना तोडगा काढायचाच नाही, त्यावेळची परिस्थिती हाताबाहेर गेलेली असते. पुन्हा एकदा सांगतो आणि परत एकदा विनंती करतो शासन प्रशासनाला की आता वेळ निघून चालली आहे, जे काही करायचं असेल नसेल करायचं तर ते स्पष्टपणे सांगा, परंतु अंधारात झोपीत दगड टाकू नका, ही माझी विनंती शासन प्रशासन.